नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचे मतदान हे पार पडलेले आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रामधील ज्या काँग्रेसच्या सतरा जागा आहे त्या जागांवरती कुठले उमेदवार हे निवडून येऊ शकतात व लोकसभेत जाऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला मतदारसंघ हा रामटेक आहे. या ठिकाणी राजू पारवे हे शिवसेना शिंदे गटाकडून तर श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु राजू पारवे हे आघाडीवरती राहू शकतात. दुसरा मतदारसंघ हा नागपूर आहे. या ठिकाणी नितीन गडकरी हे भाजपकडून तर विकास ठाकरे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातो नितीन गडकरी यांचा. नंतरचा मतदारसंघ हा अमरावती आहे. या ठिकाणी नवनीत राणा या भाजपकडून आहेत तर बळवंत वानखेडे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय नवनीत राणा यांचा. त्यानंतरचा मतदारसंघ हा अकोला आहे. या ठिकाणी अनुप धोत्रे हे भाजपकडून आहेत, अभय पाटील हे काँग्रेसकडून आहेत तर प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातो अनुप धोत्रे यांचा. पुढचा मतदारसंघ हा भंडारा गोंदिया आहे. या ठिकाणी सुनील मेंढे हे भाजपकडून आहेत तर प्रशांत पडोळे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु सुनील मेंढे हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतरचा मतदारसंघ हा गडचिरोली आहे. या ठिकाणी अशोक नेते हे भाजपकडून तर नामदेव किरसान हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु नामदेव किरसान हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा चंद्रपूर आहे. या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार हे भाजपकडून आहेत तर प्रतिभा धानोरकर हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा नांदेड आहे. या ठिकाणी प्रतापराव चिखलीकर हे भाजपकडून तर वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु वसंतराव चव्हाण हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा जालना आहे. या ठिकाणी रावसाहेब दानवे हे भाजपकडून तर कल्याण काळे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु रावसाहेब दानवे हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा लातूर आहे. या ठिकाणी सुधाकर शृंगारे हे भाजपकडून तर शिवाजीराव कारगे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय सुधाकर शृंगारे यांचा. त्यानंतरचा मतदारसंघ हा पुणे आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे भाजपकडून तर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी देखील सोपा विजय मानला जातोय मुरलीधर मोहोळ यांचा. त्यानंतरचा मतदारसंघ हा सोलापूर आहे. सोलापूरमध्ये राम सातपुते हे भाजपकडून तर प्रणिती शिंदे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु राम सातपुते हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा कोल्हापूर आहे. या ठिकाणी संजय मंडलिक हे शिवसेना शिंदे गटाकडून तर शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व शाहू महाराज छत्रपती हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा नंदुरबार आहे. या ठिकाणी हिना गावित हे भाजपकडून तर गोवाल पाडवी हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु गोवाल पाडवी हे आघाडीवरती राहू शकतात. नंतरचा मतदारसंघ हा धुळे आहे. या ठिकाणी सुभाष भामरे हे भाजपकडून तर शोभा बच्चाव हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु सुभाष भामरे हे आघाडीवरती राहू शकतात.
पुढचा मतदारसंघ हा उत्तर मुंबई आहे. या ठिकाणी पियुष गोयल हे भाजपकडून तर भूषण पाटील हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय पियुष गोयल यांचा. त्यानंतर शेवटचा मतदारसंघ हा उत्तर मध्य मुंबई आहे. या ठिकाणी उज्ज्वल निकम हे भाजपकडून तर वर्षा गायकवाड हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु आघाडीवरती वर्षा गायकवाड राहतील. तर महाराष्ट्रातून लोकसभेत एकूण किती उमेदवार काँग्रेसचे निवडून जाऊ शकतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, पुढील बेल दाबा. धन्यवाद.